सौ. प्रीती अमोल सावंत ठरल्या सप्टेंबर महिन्यातील वाढदिवसाच्या पैठणी विजेत्या. खोपोलीत महिलांसाठी अनोखा उपक्रम, पाताळगंगा नदी किनारी भोंडला, गरबा तसेच नदी पूजनासह एकत्रित वाढदिवस सोहळा संपन्न. नवरात्रीच्या मुहूर्तावर सहज महिला फाउंडेशनचा शुभारंभ. खालापूर नगर पंचायतच्या माननीय नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या हस्ते शुभारंभ. खोपोली. सामाजिक व पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात अग्रेसर असलेल्या सहज सेवा फाउंडेशन तर्फे खोपोली येथे शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी महिलांसाठी आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला. दर महिन्याला वाढदिवस असणाऱ्या महिलांचा पाताळगंगा नदीकिनारी नदी पूजन व आरतीनंतर सामूहिक वाढदिवस सोहळा साजरा करण्यात आला. सुरुवातीस सामूहिक नदी पूजन व आरती नंतर सप्टेंबर महिन्यात वाढदिवस असणाऱ्या महिलांचे औक्षण करून तसेच सामूहिक केक कापून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी लकी ड्रॉद्वारे काढलेल्या ड्रॉमध्ये प्रीती सावंत या विजेत्या ठरल्या. विजेत्या महिलेस सहज सेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष मोहन केदार व खोपोली नगरपालिकेच्या माननीय नगरसेविका निर्मला शेलार यांच्या हस्ते पैठणी बक्षीस म्हणून देण्यात आली. महिलांच्या सामाजिक सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी या उपक्रमाची आखणी करण्यात आली असून सहज सेवा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी व सहभागी सर्वांनी या नवीन प्रयोगाबाबत उत्साह व्यक्त केला आहे. नवरात्रीच्या मुहूर्तावर सहज महिला फाउंडेशन या नवीन महिलांसाठी कार्य करणाऱ्या संस्थेचा शुभारंभ खालापूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या हस्ते करण्यात आला. नवनिर्वाचित अध्यक्षा नीलम विलास पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी कार्य करण्याच्या उपक्रमाला सुरुवात करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी सहज सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्षा माधुरी गुजराथी, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर, जनसंपर्क प्रमुख जयश्री कुलकर्णी, खालापूर तालुका अध्यक्ष मोहन केदार, महिला अध्यक्षा नीलम पाटील, सहसचिव नम्रता परदेशी, युवा अध्यक्षा सागरिका जांभळे आणि मार्गदर्शिका सीमा त्रिपाठी, वेदा साखरे, मुस्कान सय्यद, अंजली शर्मा, संगीता शुक्ला, रेखा भालेराव, मीनल गायका, अश्विनी कुलकर्णी यांनी अथक सक्रिय मेहनत घेतली. या उपक्रमातील लकी ड्रॉसाठी पैठणी साडी प्रायोजक म्हणून द्वारकाधीश साडी सेंटर, शिळफाटा यांचे सहकार्य लाभले असून वाढदिवस केकसाठी the cake shop, Khopoli, संचालिका शिल्पा भाविक शेडगे यांचे योगदान आहे.
दर महिन्याला नदी पूजन व आरती सोबत खालापूर तालुक्यातील महिलांचा सामूहिक वाढदिवस या माध्यमातून साजरा होणार असल्याने या अभिनव उपक्रमात स्थानिक पातळीवर महिलांनी मोठ्या प्रमाणात भाग घ्यावा तसेच सहज महिला फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी भरीव कार्य व्हावे अशा शुभेच्छा शिवानी जंगम यांनी दिल्या आहेत.